नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील भाटकी गावामधील बाधित शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सोहम शिर्के मैदानामध्ये उतरले आहेत व येणाऱ्या 27 तारखेला सोहम शिर्के दहिवडी तहसील कार्यालय या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषण करणार आहेत. या बातमी जाणून घेण्यासाठी माणदेश न्यूजची टीम आज सोहम शिर्के यांच्याजवळ गेले असता त्यांनी विस्तृतपणे माहिती सांगितली. माण तालुक्यातील भाटकी गावामध्ये असणारी नाला बिल्डिंग ताल वैयक्तिक शेतकऱ्याने फोडून व त्या नाला बिल्डिंगची माती स्वतःच्या शेतामध्ये पसरवून येणाऱ्या पावसाचे पाणी शेजारील शेतकऱ्यांच्या बांधामध्ये जाईल अशी व्यवस्था केल्यामुळे बरेचसे शेतकरी बाधित होणार आहेत व या बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सोहम शिर्के मैदानात उतरलेले आहेत. आपण पाहू शकत असाल, आज सोहम शिर्के यांनी दहिवडीमधील विविध शासकीय कार्यालयांना भेटी देऊन शेतकऱ्यांच्या हक्काचे प्रश्न सोडवण्यासाठी पाठपुरावा केला आहे. पाहूयात सोहम शिर्के काय म्हणतायत ते विस्तृतपणे. जय शिवराय सोहमजी.
जय शिवराय.
आता येणाऱ्या 27 मेला तुम्ही उपोषण करणार होता शेतकऱ्याविषयी, तर शेतकऱ्यांचे प्रश्न मिटलेत किंवा तुम्ही उपोषणाच्या निर्णयावरती ठाम आहे हे जाणून घेण्यासाठी आज आमची टीम तुमच्याकडे आलेली आहे.
जय शिवराय बांधवांनो, मी जवळजवळ एक महिना झालं कृषी अधिकारी, कृषी तालुका अधिकारी यांचा मी संपर्कात आहे, तहसीलदारांच्या संपर्कात आहे आणि वन विभागाच्या संपर्कात आहे, तरी अजून कुठलीही कारवाई झालेली नाही. ते फक्त बोलतात की आम्ही वरच्या वरिष्ठांना पाठवलंय, त्याचा आम्ही रिपोर्ट अहवालाचा वेट करतोय. पण असं बोलून शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार नाहीत, कारण आता पावसाचे दिवस थोड्या दिवसावरती आलेत, म्हणजे हार्डली 15 ते 20 दिवसात तो मोठा पाऊस पडायला सुरुवात होणार आहे. आणि त्या अनुषंगाने जर आता मी उपोषण नाही केलं तर ते शेतकऱ्यांना न्याय नाही भेटणार. तर मला माझी पुढची स्टेप येणाऱ्या सोमवारपासून मी मतलब 100% उपोषणाला बसणार आहे. मग अधिकाऱ्यांनी आणि प्रशासनाने ठरवायचं पुढच्या गोष्टी कशा त्वरित केल्या पाहिजेत आणि त्या 7-8 शेतकऱ्यांच्या होणाऱ्या नुकसानाचं कसं नियोजन केलं पाहिजे. कारण नालाबंद तोडलं त्यामुळे सरळ पाणी पूर्ण क्षेत्रामध्ये घुसून पूर्ण सपाटीकरण होऊन पूर्ण क्षेत्र धुवून जाणार आहे पूर्ण. त्याच्यामुळं लवकरात लवकर शासनाने निर्णय घेतला पाहिजे.
सर, फॉरेस्ट खात्याचे अधिकारी असतील, कृषी विभागाचे अधिकारी असतील, यांच्याकडं शेतकऱ्यांच्यासाठी कुठला तरी सॉफ्ट कॉर्नर आहे किंवा ते फक्त तुमचं उपोषण टाळण्यासाठी तुम्हाला उडवाउडवीची उत्तर देत आहेत की शिर्के साहेब उपोषण मागं घ्या, आम्ही काहीतरी करू, वरती पाठवलंय, असं केलंय, हळूहळू करू. पण यांच्या या हळूहळू मध्ये जर मोठं पाणी आलं तर बिचारा बळीराजा त्याच्यामध्ये बळी जाणार आहे. याच्यावर काय सांगताय तुम्ही?
हो, नक्कीच. म्हणजे शेतकऱ्यांचं खरंच हा माण तालुक्यामध्ये एवढा मोठा दुष्काळ असतो हे माहिती आहे सगळ्यांना, सर्व सर्व अधिकाऱ्यांना, तरी सुद्धा एवढं बेजबाबदारपणे जे त्यांचं वर्तन आहे हे मला कुठेतरी म्हणजे शंका शंका वाटते त्या वर्तनाबद्दल की एखाद्या बोलतात ना, दृष्ट विचार करणाऱ्या व्यक्तीने तो त्या पद्धतीने तोडला तर त्याच्यावरती ऍक्शन न करता तुम्ही वेट अँड वॉचची भूमिका घेताय की त्याचे कालावधी सांगताय. कालावधीच्या नंतरचा आन्सर पण नाही सांगत की बाबा ते नक्की शासनाच्या हातून निघून जातं की शेतकऱ्याकडे जातं की काय करावं लागतं नक्की. म्हणजे नालाबांध सपोज 15 वर्ष आयुष्य आहे त्याचं, तर त्याच्यानंतर स्टेप्स ते पण तुमच्याकडे आन्सर नाही की बाबा तोडायचं असेल तर कुठलाही शेतकरी तोडू शकतो. हे जर बोललं तर माण तालुक्यामध्ये हजारो लाखो हजारो संख्येने नाला बांध आहेत, सगळे तोडायला सुरुवात करतील.
नाला बांध झालेले आहेत.
मग हे काय त्यांच्याकडनं प्रॉपर आन्सर भेटत नाही. म्हणजे त्यांच्याकडे आन्सर असणार पण त्यांना काम करायचं की नाही करायचं हे त्यांच्यामध्येच कन्फ्युजन आहे. पण मी माझ्या निर्णयावरती ठाम आहे. आता वन विभाग आहे, मी वन विभागाकडे गेलो होतो, तिथले अधिकारी बोलतायत की आता आम्ही कृषी अधिकाऱ्यांच्या क्षेत्रामध्ये काम नाही करू शकत. मग मी त्यांना म्हटलं एकच काम करा, तुमच्या वन विभागातनं जेवढं पाणी येतं तेवढं पाणी तुमच्या हिशोबाने तुम्ही कुठं ट्रान्सफर करायचं ते करा, आमच्या क्षेत्रात पाणी आलं नाही पाहिजे. मग तुम्ही मोठा तलाव बांधा, नाला बिल्डिंग बांधा किंवा काही करा. तर त्या अनुषंगाने ते बोलले की आम्ही काहीतरी प्रयत्न करू, पण शेवटी न्याय शेतकऱ्यांना भेटला पाहिजे, एकतर कृषी विभागामार्फत किंवा वन विभागामार्फत किंवा तहसीलदार साहेबांसोबत मार्फत. पण शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय मी कुठल्या एक बोलतात ना एक इंच सुद्धा पाठीमागे हटणार नाही. आमरण उपोषण येत्या सोमवारापासून सुरू करणार आहे तहसीलदार कार्यालयासमोर.
म्हणजे सोहमजी हे अधिकारी म्हणतात आम्ही काहीतरी करू, मग नक्की हे काय करणार आहेत? आता 7 जूनला मृग नक्षत्र निघतं, आज 22 तारीख आहे, जवळजवळ 10 ते 12 जास्तीत जास्त 15 राहिलाय फक्त. या 15 दिवसामध्ये काहीतरी काम होऊन शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागले पाहिजेत एवढीच तुमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि ते जर त्यांनी मार्गी नाही लावलं तर तुम्ही मागाशी सांगितल्याप्रमाणे तहसील कार्यालयावरती येत्या 27 मे ला आमरण उपोषण करणार आहे.
हो, मी आमरण उपोषण मी त्या गोष्टीवरती ठाम आहे. शेवटी आता तालुका कृषी अधिकारी, तहसीलदार साहेब, वन विभाग अधिकारी यांनी सर्वांनी निर्णय घ्यायचा आहे की याच्यावरती नक्की काय सोल्युशन द्यायचं आहे. कारण मी बोलतात ना एक इंच पाठीमाग हटणार नाही आमरण उपोषण पासून, पण शेतकऱ्याला न्याय दिल्याशिवाय मी एक इंच पण पाठीमाग हटणार नाही. भले म्हणजे त्याच्यामध्ये काही होऊ द्या, माझ्या जीवाला धोका होऊ द्या, काय होऊ द्या, मी मान खटाव जनतेसाठी मी ते पण पत्करायला तयार आहे. पण इथल्या अधिकाऱ्यांनी प्रशासनाने लक्षात घेतलं पाहिजे. एवढा मोठा गंभीर प्रश्न असताना तुम्ही एवढं बेदखलपणे आन्सर कसं देऊ शकता? म्हणजे हा खरंच गांभीर्याने विचार करण्याची गोष्ट आहे की आपला हा भाग दुष्काळ आहे, याच्यामध्ये पाणी अडवा, पाणी जिरवा, त्याच्यानंतर कमिन्स कंपनी, कितीतरी लोक प्रयत्न करतात की ह्या शिवाराला कसं हरभर करता येईल, जलयुक्त करता येईल.
जलयुक्त करता येईल.
आणि अधिकारी जर असा आन्सर देत असतील तर प्रत्येक ज्या ज्या नाला बिल्डिंग 15 वर्षाच्या वरती कंप्लीट झाली प्रत्येक जण तोडायला सुरुवात करेल. क्षेत्र कुणाला नको आहे मला सांगा? क्षेत्रासाठी एक एक गुंठ्यासाठी लोक काय काय करतात, हे तर एक एक एकर दीड दीड एकर क्षेत्र बसलेलं आहे नाला बिल्डिंगच्या अंडर. आणि कसं आहे, क्षेत्र पण जाऊ द्या हो, पण येणारा जो पाण्याचा प्रवाह आहे फॉरेस्ट मधून एवढा जोरात पाणी येतं, त्या पाण्यामध्ये मूळ प्रवाह चेंज केल्यामुळे ते क्षेत्र धुवून जाणार आहे पूर्ण. हा सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे.
कारण त्या शेतकऱ्याने 50 वर्ष 40 वर्षाची शेती केली, ती अख्खी जर धुवून जाणार असेल मग त्या पाटबंधाऱ्याला अर्थ राहिला का? तुमच्या त्या गव्हर्नमेंटने राबवलेल्या स्कीमला अर्थ राहिला का? तर शासनाने याच्यावरती प्रॉपर विचार केला पाहिजे आणि शेतकऱ्यांना येत्या सोमवारपर्यंत न्याय दिला पाहिजे. नसेल तर सोमवारी मी ठाम आहे माझ्या शब्दाला, मी सोमवारी आमरण उपोषणाला तहसीलदार कार्यालयासमोर बसणार आहे. बाकी अधिकाऱ्यांनी ठरवायचं पुढचा निर्णय कसं घ्यायचं. वन विभाग अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, कलेक्टर साहेब, त्याच्यानंतर तहसीलदार साहेब, प्रांत मॅडम यांनी सगळ्यांनी बसून निर्णय घेतला पाहिजे आणि याच्यावरती पटकन काहीतरी सोल्युशन काढलं पाहिजे.
नक्कीच सोहमजी, तुमची भावना प्रामाणिक आहे. मान खटावच्या शेतकऱ्यांना न्याय मिळवण्याचा तुम्ही जो प्रयत्न करताय त्यासाठी आमच्या सुद्धा शुभेच्छा आणि अधिकारी वर्गांना सुद्धा. आता मी सुद्धा मगाशी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांच्याकडे गेलो होतो, त्यांना मी सुद्धा मांडलं की बाय साहेब तुम्ही जर करणार असेल तर आम्ही काय करणार आहे ते तुम्ही ऑन कॅमेरा सांगा, म्हणजे लोक विश्वस्त होतील की बाबा लोकांची आशा वाढेल, किंवा जर नसल करणार तर तुम्ही सांगा नाही करणार म्हणून. परंतु जर हे सरकार किंवा हे प्रशासकीय अधिकारी जर गंभीरतेने घेणार नसतील तर माझं तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून निवेदन आहे की उघडा डोळे बघा नीट. म्हणलं जातं जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमचं सुरू. तर ही व्याख्या थोडीशी बदलून जिंकू किंवा मरू आणि मान खटावच्या शेतकऱ्यांसाठी युद्ध आमचं सुरू असं म्हणत सोहम शिर्के नावाचा योद्ध्याने या शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये उडी घेतली आणि ती उडी घेतल्यानंतर ते शेतकऱ्यांचा प्रश्न तडीस लावल्याशिवाय थांबणार नाहीत, एवढंच मी बोलतो. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूज साठी मी संपादक केशव जाधव, माणदेश न्यूज, दहिवडी.